हाय फ्रेंड्स, तर आज आम्ही लग्नाला चाललो आहे. माझ्या बहिणीचा देर आहे लहान, त्याचं आज लग्न आहे. तर लग्न हे सोलापूरला आहे. तर तिथंच आम्ही सर्वजण लग्नाला जात आहोत. तर पुढचा ब्लॉग नक्की बघा लग्नाचा.
तर आता आम्ही लग्नाला निघालो आहेत. तर सर, हनी आणि मी जात आहोत लग्नाला. मोहित घरीच आहे. तर आता आम्ही रस्त्याने जात आहोत. तर आम्ही आता अर्ध्या रस्त्यापर्यंत पोहोचलेलो आहोत. तर आता बघा, आम्ही लग्नाच्या ठिकाणी आलेलो आहोत. तर हे नवरदेवाची वरात निघलेली आहे. तर नवरदेव बघा कसा डान्स करीत आहे. आणि हे सर्व इकडे नवरदेवाच्या मागे सर्व महिला वर्ग आहे. तर हा बघा माझ्या बहिणीचा मुलगा आहे नवरदेवाबरोबर बसलेला. तर तेथून आम्हाला बाय करीत आहेत बघितल्यानंतर. तर नवरदेवाची वरात मंडपाजवळच होती, तर आम्ही तेथून पुढे निघालेलो आहोत. तर ही बघा, ही माझी बहीण आहे लहान, हिच्याच देराचं लग्न आहे. तर आता आम्ही सर्व मिळून फोटो काढत आहेत. तर हनी बघा कसा बघत आहे. आणि हे सर्व महिला वर्ग आहेत. तर पाहुणे मंडळी आहे सर्व आलेले लग्नासाठी. तर नवरदेवाची वरात अजून आलेली नाही मंडपामध्ये, थोड्याच वेळात येत आहेत. तर आता
देव
तर आता नवरदेव नवरी मंडपात आलेले आहेत. तर आता मंगलाष्टके चालू झालेली आहेत लग्नाची.
एकनाथे लग्न मुहूर्त पर देव दोरिव शिवं भवतु.
तर तुमच्याकडे पण असेच लग्न होता का हे कमेंट करून नक्की सांगा.
एकविसावे लग्न मुहूर्त पर देव दोरिव शिवं भवतु.
तर
सावधान. तदेव लग्नं सावधान. उमामहेश्वर चिंतनावधूरिव शिवं भवतु. सावधान.
तर आता अशा प्रकारे लग्न संपन्न झालेलं आहे.
राधा दामोदर चिंतनावधूरिव शिवं भवतु.
दोघी एकमेकांचे रेशमगाठ जुळलेली आहे आणि अशा प्रकारे लग्न लागलेलं आहे.
सावधान. वराळी चिंतनावधूरिव शिवं भवतु. सा.
तर आता माणसांच्या पंक्ती बसलेल्या आहेत, यानंतर महिलांच्या बसतील. तर अशा प्रकारे लग्न पार पडलेलं आहे. तर तुम्हाला माझा ब्लॉग कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.